ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा रविवारी प्रभू श्रीराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त कल्याणपूर्व येथे शोभायात्रा काढण्यात आली होती त्या शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराणा प्रताप अशा महापुरुषांच्या प्रतिमा त्यांनी आपल्या समाजाप्रती केलेल्या महान कार्याबद्दल झळकवत होते पण त्याच शोभायात्रेत काही समाजकंटक नथुराम गोडसे ज्यांनी आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या केली होती अशा समाजकंटकांची प्रतिमा झळकावून समाजामध्ये तेड निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता याबाबत या कल्याणचे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांना निवेदन देऊन अशा समाजकंटक कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी आज कल्याण डोंबिवली महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी आणि शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आली आहे काल कल्याणपूर्वेत रामनवमी शोभायात्रेनिमित्त शोभायात्रा जी निघाली होती त्यानिमित्त काही वीर पुरुषांचे फलक झळकवले जात होते जसे वीरपुरुष शिवाजी महाराज असतील फादर ऑफ कॉन्स्टिट्युशन बाबासाहेब आंबेडकर असतील तसंच त्याचसोबत एक नथुराम गोडसे याचा फोटो म्हणजे झळकवण्याचं काम कोणतरी प्रयत्न असं समाजात तेल निर्माण होईल ह्याचा प्रयत्न सुरू आहे पण आम्ही जे औरंगजेबाचा नाव घेऊन या लोकांनी इतके दिवस जे राजकारण केलं ते करण्याच्या इच्छेत नाही आहोत पण लवकरात लवकर जो कोणी हे निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे त्यांच्यावर पोलिसांनी चौकशी करावी व कारवाई करावी हेच पत्र घेऊन आज आम्ही एसीपी साहेबांना दिला आहे यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जगजित सिंग प्रदेश सचिव सुरेंद्र अढाव प्रदेश प्रतिनिधी मुन्ना तिवारी कार्याध्यक्ष राजाभाऊ पातकर महिला काँग्रेसच्या सरचिटणीस कोमल भोसले मोहने टिटवाळा महिला ब्लॉक अध्यक्ष उर्मिला भोईर आदी पदाधिकारी उपस्थित होते कोणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा